नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेतकरी संतोष या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं आपण काल गहू भिजवत होतो तसं आज आलेलो आहे आपण मका भिजवायला. तर मका भिजवायला सुरुवात केलेली आहे. तर ही आमची सोलर आहे. तर सोलर खाली ही तर ट्रॅक्टर जात नसल्यामुळे ही जमीन अशी पडूनच होती. जवळजवळ चार पाच चार पाच वर्ष चार चार वर्ष तरी झाले असतील. तर यावेळेस मी ते हाताने खोदून आईला सांगितलं की मेथी टाक, भाजी टाक, आपल्याला तेवढीच भाजी होईल आणि बाकी विकायला होईल. तर इथे दोन वाफ्यामध्ये मेथी टाकली आहे या दोन बाजूला, आणि इकडे शेपूची भाजी बघू बघू शकता कशी आली आहे, आणि इकडे चाकवट टाकली आहे. तर आता उन्हाळ्यात दर असतो चांगला भाजीला, तर तेवढीच घरी खायला होईल आणि जे काही दोन चार पाच दहा पेंट्या निघतील तेवढे विकायला होईल. आणि त्या तिकडे पाणी साचलंय, तिकडे शापू आहे. खरं तर हे पाणी जास्त झालेलं आहे, भिजवलेलं गेल्या वेळेस, पण काय झालं आता मोटरचं पाणी चालू केलं की इकडे ठिबकची पाईप जोडलेली तुम्ही बघू शकता. तर हे नळ बंद करायचं राहून गेलेला, किंवा पाईप तरी चेंज करायला पाहिजे होता मला. या इकडे भिजवायचं बाकी आहे शापू, ह्याच्यात तरी टाकायला पाहिजे होतं, पण लक्षात आलं नाही. तर जास्त पाणी झालंय, जास्त पाण्याने पण पिवळी पडते, पण बघू, आणि जास्त उन्हाने पण सुकून जाते. तर आता बघू कसं काय होतंय. आणि त्या राहिलेल्या त्या जागेमध्ये कोथिंबीर टाकलेली, तर आता तिथं पण पाणी साचले, पण ऊन एवढा कडक आहे की पाणी लगेच आटतंय, त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही. तर मका बघू शकता, हे बघा ही मका अशी का आली आहे तर तुम्ही बघू शकता, या जागेतच डोक्याच्या वर गेली आहे. त्याचं कारण हे की आम्ही खत टाकलेलं, ट्रॅक्टरने असं लाईनीत खत टाकत आलेले, तर इथं जास्त खत राहिलेलं आहे. बाकी जागी तर आम्ही कटलं होतं नाही, पण इथं जास्त खत पडलंय म्हणून बघा तुम्ही बघू शकता, फक्त सेंटरलाच मका वाढलेली दिसते, बाजूनी खत कमी पडल्यामुळं कशी बाजूला कमी राहिलेली आहे. ह्या सेंटरलाच बघा तुम्ही बघू शकता, सेंटरचीच वाढलेली आहे, बाकी कमी झाली, कमी राहिलेली आहे. तर असं आहे. आणि जसं काल तुम्हाला मी सांगितलं की वैरण जाते, वैरणची पेंड जाते, तसं मका पण जाते इकडं आमच्याकडे भरपूर. कारण तुम्हाला जसं काल मी सांगितलं की आमच्याकडं जोडधंदा म्हणून शेळीपालन आणि दूध व्यवसाय करतात, कारण पाऊस कमी असल्यामुळं शेतीतून तेवढं उत्पन्न मिळत नाही जेवढं मिळालं पाहिजे. लोकांना जमिनी भरपूर आहेत, पण पाण्याच्या अभावी इथून पुढे पाणी कमी पडतं, ते डायरेक्ट आम्हाला जुलैमध्येच पाणी असतं. तर तेवढं खाण्यापुरतं होतं, पण पैसे सेव्ह हो सेव्हिंग होतील असे काय उत्पन्न पाण्यातून निघत नाही. त्यामुळे लोक प्रत्येकाच्या घरी गुरं शेरडं तर असतातच. आणि मग त्यांना खाण्यासाठी रानात काय करू शकत नाही म्हणून ज्यांच्याकडे पाणी असतं ते पिकवतात, मग त्यांच्याकडून आपल्याला घ्यावं लागतं. तसं आता आम्ही मका केली आहे, ही मका आता ज्यांच्याकडे गुरं आहेत ते घेऊन जातील. आणि आमच्याकडे काही एवढी गुरं नाही आहेत, म्हणजे एक जर्सी आणि दोन तीन, एक शेरडी आणि दोन पाटी आहेत त्याच्या. तर असं आहे. तर मित्रांनो, आता या सोलरबद्दल पण आपण एक व्हिडिओ टाकूया. रोज एक एक व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकावा लागेल, कारण चॅनेल तर आपला मोनो झालेला आहे, पण शॉर्ट व्हिडिओला काय तेवढी इन्कम जनरेट होत नाही, रेव्हेन्यू मिळत नाही. तर लॉंग व्हिडिओकडं थोडं लक्ष द्यावं लागेल. जास्त मोठे व्हिडिओ बनवणार नाही सुरुवातीला, कारण लॉंग व्हिडिओ जरी आपण जास्त बनवला तर फायदा असतो, पण सुरुवातीला आपल्या लॉंग व्हिडिओ एवढे बघत नाहीत म्हणून चार पाच सहा मिनिटाचे आपण बनवणार आहे. तर असंच मित्रांनो सपोर्ट करत राहा आपल्या चॅनेलला. हळूहळू आपण चॅनेल ग्रो करू तुमच्या सपोर्टनी. जसं चॅनेल तुमच्या सपोर्टनी मोनो केला तसंच आपण ग्रो करू. परत माझा चॅनेल मोनो करताना मला काय काय प्रॉब्लेम आले त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवायचा आहे. म्हणजे जे आपले यूट्यूबर सपोर्टर आहेत, ज्यांचे चॅनेल मोनो व्हायचे बाकी आहेत, त्या लोकांना प्रॉब्लेम नको यायला म्हणून आपण तो पण एक व्हिडिओ टाकूया. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ इथे आपण स्टॉप करूया. चला, thank you, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या लाईव्हला आपल्या सॉरी आपल्या लॉंग व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. हाईप केल्याने आपला व्हिडिओ थोडा ग्रो होतो आणि यूट्यूब रिकमेंड करतो भरपूर लोकांना. आणि चॅनेलवरती आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला शेतीविषयक आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, मोटिवेशनल इन्स्पिरेशनल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.